दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस रोजी गोंदी पोलिसांनी नालेवाडी शिवारात तीन वाळूने भरलेले ट्रॅक्टर ट्रॉलीसह जप्त करून बावीस लाख साठ हजार किमतीचा मुद्देमाल जप्त केला. आरोपीस केले जेरबंद. गोंदी पोलीस ठाणे येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक खांडेकर साहेब यांना माहिती मिळाली, नालेवाडी शिवारात भांबेरी नालेवाडी रोडने ट्रॅक्टरने वाळूची चोरटी वाहतूक चालू आहे. यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक खांडेकर साहेब यांनी सदर ठिकाणी फौजदार Balbhim Raut, police head constable Ramdas Kendre, police head constable Ganesh Munde, police constable Shaker Siddiqui, police constable Deepak Bhojane, police constable Vijay Kade यांना पाठवले. सदर ठिकाणी फौजदार बलभीम राऊत वरील स्टॉपसह पोहोचले असता त्यांना नालेवाडी शिवारात सौर ऊर्जा प्लांटजवळ तीन ट्रॅक्टर वाळूने भरलेले वाहतूक करताना दिसून आले. फौजदार बलभीम राऊत यांनी स्टॉपच्या मदतीने सदर ट्रॅक्टर थांबविले. त्यामधील एक ट्रॅक्टर पळून गेला. त्यानंतर स्टॉपने पळून गेलेल्या ट्रॅक्टरचा पाठलाग करून पकडला. सदर ट्रॅक्टर चालकास त्यांचे नाव विचारले असता त्यांनी एजाज हारून बेग, ऋषिकेश दिलीप ससाणे, नितीन चंद्रकांत नरवडे, सर्व राहणार साष्ट पिंपळगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना असे सांगितले. सदर वाळूने भरलेले तीनही ट्रॅक्टर जप्त करून पोलीस ठाणे गोंदी येथे आणून जप्त करण्यात आले असून असा एकूण बावीस लाख साठ हजार किमतीचा मुद्देमाल जप्त, आरोपी जेरबंद करण्यात आले. सदर कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अंबड श्री विशाल खांबे साहेब, माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, फौजदार Balbhim Raut, police head constable Ramdas Kendre, police head constable Ganesh Munde, police constable Shaker Siddiqui, police constable Deepak Bhojane, police constable Vijay Kade, home guard Tukaram Kanke, Arjun Mane, Lahu Rathod यांनी केली आहे. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी.